नमस्कार, मी निशिगंधा, Nishigandhachi Mejwani या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. पौष्टिक खा आणि स्वस्थ राहा. स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा क्षण आला. एकच मागणी या दिवाळीला, सौख्य समृद्धी लाभो तुम्हा सर्वांना. दीपावलीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर दिवाळी विशेष फराळामध्ये आज आपण पाहणार आहोत bundiche ladu. बाजारामध्ये लाडवाची बुंदी सहजच उपलब्ध होते, त्यामुळे बुंदी पाडायची काही झंझटच नाही. तयार bundiche ladu कसे बनवायचे अगदी अचूक आणि साध्या सोप्या पद्धतीने, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. अर्धा किलो तयार बुंदी, अर्धा किलो साखर. इथे तुम्ही जेवढी बुंदी घ्याल तेवढी साखर घ्यायची आहे. 1 चमचा वेलची पूड, 2 चमचे मगजबी आणि पाक तयार करण्यासाठी पाणी. इथे मी 1 ग्लास पाणी घेतले आहे, साधारण हे 300 ml आहे. सर्वप्रथम आपण बुंदीच्या लाडवासाठी पाक तयार करायला घेऊयात. तर त्यासाठी मी इथे कढईत साखर टाकून घेतेय. आता आपण पाणी टाकून घेऊयात. मोठा गॅस करून साखर चांगली विरघळून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. साधारण मला 3 ते 4 मिनिटं लागली साखर विरघळायला. आता पाकाला छान उकळी येऊ लागलेली आहे. बारीक गॅस करून पाक बनवून घेऊयात. इथे आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता पाक कसा चेक करायचा ते सांगते. उलटण्याने असं थोडंसं वर करून बघायचं. एकदम हळूहळू थेंब पडतायत, म्हणजे एक तार येऊन ती तुटत आहे, म्हणजे आपला पाक झालेला आहे. किंवा तुम्ही गॅस बंद करून वाटीमध्ये थोडासा पाक काढून तो थंड करून चेक करू शकता. आता आपण पाक चेक करूयात झालाय का नाही ते. इथे 2 बोटांच्या साहाय्याने तुम्ही चेक करू शकता. एक तार येऊन ती तुटत आहे, म्हणजे आपला एक तारी पाक हा झालेला आहे. करून झालेला आहे. आता गॅस बंद करूयात आणि यामध्ये वेलची पूड, मगजबी घालून छान एकसारखे ढवळून घेऊयात. आता यामध्ये बुंदी घालून एकसारखे मिश्रण एकजीव करून घेऊयात.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे म्हणजे छान असं मिक्स होतं. मिक्स करून झालेले आहे. त्यावर आपण झाकण ठेवून 15 मिनिटं पाकामध्ये बुंदी छानपैकी मुरून देऊयात. 15 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही इथे बघू शकता की बुंदी छान अशी पाकामध्ये मुरलेली आहे आणि छानपैकी मऊसूत सुद्धा झालेली आहे. आता आपण लाडू वळायला घेऊयात. जर हे मिश्रण तुम्हाला कोरडं वाटलं तर या मिश्रणावर थोडा पाण्याचा शिंतोडा देऊन एक बारीक गॅसवर 1-2 मिनिटं परतून घ्यायचं आणि 5 मिनिटं झाकून ठेवायचं आणि मग लाडू वळायला घ्यायचे. तुम्ही इथे बघू शकता की लाडू किती सुंदर असे वळले जात आहेत. लाडू छान असा वळलेला आहे. आता आपण तो साईडला ठेवूयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकारामध्ये लाडू वळून घेऊ शकता आणि बाकीचे लाडू सुद्धा असेच वळून घेऊयात. इथे आपले bundiche ladu बनवून तयार आहेत. अर्धा किलो बुंदीमध्ये साधारण 24 ते 25 मध्यम आकाराचे लाडू होतात. लाडू बनवल्या बनवल्या लगेचच डब्यामध्ये भरून ठेवू नये, पूर्णपणे सुकल्यानंतरच डब्यामध्ये भरून ठेवा. तुम्ही इथे बघू शकता की लाडू किती सुंदर झालेला आहे आणि आतून पण किती सुंदर दिसत आहे आणि खायला सुद्धा अप्रतिम झालेला आहे.
ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा आणि आपल्या प्रतिक्रिया अवश्य कळवा आणि आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत पौष्टिक खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.